श्री परमात्मने नमः. हस्ते जलमादाय हातात पाणी पकडून ठेवायचं. ओम प्रणवस्य परब्रह्म ऋषी परमात्मा देवता देवी गायत्री छंदा सोडून द्या. एतेषां प्राणायामे विनियोगः. हात जोडा, बोला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. ओम स्वस्ति अविनाशाख्यावृद्धं कल्याणवृद्धिदा विनायक प्रिया नित्यं तांच स्वस्तिं ब्रुवन्तु नः. तुम्ही स्वतःला हळद आणि कुंकू लावा. देहि सौभाग्यमारोग्यं देहि देवी परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि. नमस्कारं करोमि. नमस्कारान्तरेण विनायकं चिन्तयेत. हातात अक्षता घ्या. गणपती बाप्पांची प्रार्थना करा. गणपती बाप्पांना सांगायचंय, बाप्पा परमेश्वरा, navratri पर्व कालात आजच्या दिवशी घटस्थापना, देवीचं स्थापन या ठिकाणी करतोय. ह्या स्थापनेच्या अंगभूत ह्या कर्मामध्ये जे काही विघ्न येणार असेल तुमच्या कृपा आशीर्वादाने परिहार होऊ द्या. तुमचा आशीर्वाद भक्तगणांना परिवाराला प्राप्त होऊ द्या, अशी प्रार्थना गणरायाला करायची आहे. सर्व कार्येषु सर्वदा गणपतये नमो नमः. ध्यायामि, नमस्कारं करोमि. हातातल्या अक्षता तिकडे गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती वाहून द्यायच्या आहेत. गणपतये नमो नमः. अक्षरान् समर्पयामि, नमस्कारं करोमि. हात जोडा. मी ज्या भगवंताचं नाव घेईल त्या भगवंताला मनोमन नमस्कार करायचा आहे. ओम श्रीमन्महागणाधिपतये नमः. लक्ष्मीनारायणाभ्यां नमः. उमामहेश्वराभ्यां नमः. वाणीहिरण्यगर्भाभ्यां नमः. शचीपुरंदराभ्यां नमः. मातापितृचरणकमलेभ्यो नमः. इष्टदेवताभ्यो नमः. कुलदेवताभ्यो नमः. ग्रामदेवताभ्यो नमः. दिव्ये नमो नमः. बोलायचं ओम पुण्यम पुण्याहं दीर्घम आयुः अस्तु इति भवन्तः ब्रुवन्तु. पुण्य पुण्याहं दीर्घमायुरस्तु संकल्पः. हातात पाणी पकडून ठेवायचं आहे. ओम विष्णुर्विष्णुर्विष्णुः श्रीमद्भगवतो महापुरुषस्य विष्णुराज्ञः प्रवर्तमानस्य आद्य ब्राह्मणो द्वितीय परार्धे श्रीशतवारोह कल्पे वैवस्वतमन्वन्तरे अष्टाविंशतितमे कलियुगे कलिप्रथमचरणे भरतवर्षे भरतखण्डे जम्बूद्वीपे रामक्षेत्रे राम रामाश्रमे शालिवाहनशके एकोणीसशे सत्तेचाळीस विश्वावसुनाम संवत्सरे दक्षिणायने शरदृतौ आश्विनमासे शुभे शुक्लपक्षे प्रतिपदायां तिथौ तथा च इन्दुवासरे हस्तनक्षत्रे शुक्लयोगे हेतुस्तुमनकरणे कन्याराशिस्थिते चन्द्रे कन्याराशिस्थिते सूर्ये मिथुनराशिस्थिते देवगुरुशेषेषु ग्रहेषु यथा यथं राशिस्थानानि स्तेषु तत्रैवं ग्रहगणगुरुविशेषण प्रतिष्ठायां विधाय शुभपुण्यतिथौः गोत्र उच्चारः. आपलं गोत्र काय आहे? म्हणायचं कश्यप. संपूर्ण नाव यायचं. बोलायचं मम आत्मनः श्रुती स्मृती पुण्यफल प्राप्ती अर्थम अस्माकं सहकुटुंब सहपरिवार जनानाम आयुः आरोग्य ऐश्वर्य अभिवृद्धी अर्थम अप्राप्त लक्ष्मी प्राप्त्यर्थम प्राप्त लक्ष्मी चिरकाल पर्यंतम संरक्षण अर्थम लोके सभायां सर्वत्र यशविजय लाभादि प्राप्ती अर्थम तथा च अद्य दिन इह मंडल स्थित समस्त भक्त जनानाम उत्तम आरोग्य आयु प्राप्ती अर्थम तथा च प्रतिवार्षिक अंगभूत अद्य दिन यथाशक्ती यथामती यथाज्ञानेन यथामिलित उपचार द्रव्येण श्रद्धा भक्ती पूर्वकाम सद्भावनेन घट स्थापन पूर्वक दुर्गा देवीनां मूर्तीनां स्थापन अहं करिष्ये. सोडून द्या पाणी. शुद्ध आचमनीयं समर्पयामि. उरकाचे गंगा सरस्वती रेवा पयोष्णी नर्मदा जलैः स्नापितोऽस्मि देव शान्तिं प्रयच्छ मे. गङ्गणपतये नमो नमः. शुद्धोदकस्नानं समर्पयामि. शुद्धवस्त्रेण प्रम्प्रोज्य. कारणपूर्वक दुर्गादेवीनां प्राणप्रतिष्ठापने विनियोगः. सोडून द्या. आता थोडंसं पंचामृत जे आहे झालं. ओंकार संयुक्तं नित्यं ध्यायन्ति योगिनः कामदं मोक्षदं चैव ओंकाराय नमः. अक्षदालः. ॐ ये वै प्रतिष्ठानां यज्ञो यत्रैतेन यज्ञैर्यजन्ते सर्वमेव प्रतिष्ठितं भवति. सुप्रतिष्ठिताः वरदाः भवत. सुप्रतिष्ठितमस्तु. नमस्कारं करोमि. ध्यान. हात जोडून दुर्गा मातेची प्रार्थना करायची, आपल्या कुलस्वामिनीची प्रार्थना करायची. ओम विद्युदाम समप्रभा मृगपती स्कन्दस्थितां भीषणां कन्याभिकरवालखेटविलसा हस्ताभिरासेविता हस्तैश्चक्रगदाशिखेटविशिखा चापां गुणान्तर्जनी बिभ्राणामनलात्मिकां शशिधरा दुर्गां त्रिनेत्रां भजे. दुर्गादेव्यै नमो नमः. ध्यायामि. अक्षरावः सर्वाभरणार्ध्यक्षरान् ध्यानार्ध्यक्षरान् समर्पयामि.
अं, Shraddha दीदी, तो त्रिशूल नीट कर ना सरळ.
जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणिवर बंधना, सरळ झोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पुरती. जय देव जय देव. दुर्गे दुर्घट भारी तुझ विण संसारी, अनाथनाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाते वारी, भारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी त्रिभुवन भुवनी, पाहता तुझ ऐसे नाही, सारे श्रमले परंतु ना बोलवे काही, काही विवाद करिता पडले प्रवाही, हेतु भक्ता लागे पावसी लवलागे. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी प्रसन्न वदने प्रसन्न होसे निजदासा.
आणि गाईज, आज मस्तपैकी आगमन सोहळा आमच्या दे आई माऊलीचा कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि माहीत नाही, अचानक माहिती नव्हतं की आमच्या हातनं पूजा होईल, पण अचानक ठरलं गेलं, कारण शेखर दादाला सांगितलेलं होतं, पण काहीतरी प्रॉब्लेममुळे शेखर दादा पूजेला बसला नाही, त्यामुळे आम्हाला रेडी केलं. आणि शेवटी नशिबाच्या गोष्टी असतात, हो की नाही? तर आमच्याकडनं तिची सेवा करून घ्यायची होती, सो तिने करून घेतली. आणि असं आहे. तर आता मी झोपून उठले, तर मला फार थंडी वाजत होती, कारण गोळ्या पण घ्यायच्या होत्या, गोळ्या घेतल्या, आता उठली आहे. आणि आज आमचा प्रसाद आहे. पाच दिवस मी पाच जणी म्हणजे ग्रुप केलेला आहे, पाच दिवस आम्ही खालचे, पाच दिवस वरची आहे सगळेजणी लेडीज. तर आज आमचा प्रसाद आहे साबुदाण्याची खिचडी. तर सगळ्याजण माझ्या दर दरवाजात आले आहेत, म्हणजे माझ्या इकडच्या सगळ्या मैत्रिणी, आणि आम्ही आता एकत्र मिळून करणार आहोत. तर चला तुम्हाला दाखवते कोण कोण आले. हे बघ गाईज, एवढ्याच जणी आल्या आहेत काम करायला. आणि किती किलो? चार किलो साबुदाणे आहेत. हे सत्यकलाने <laughs> भिजत घातले, ह्याच्यात शेंगदाणे आहेत. आज आमची साबुदाणा खिचडी आहे. कोण सगळ्या जणी आल्यावर तुम्हाला दाखवते. चला, ज्या बोलतात त्यांनी मिरच्या कापा. <laughs> जिमीने सांगितलंय, ज्या बोलतात त्यांनी मिरच्या कापा. आणि गाय सुबा आली आहे मॅक्सीवर मिरच्या कापायला. <laughs> आणि अर्चना आत्ताशी झोपेतनं उठून आले गाईज, तोंड पण धुतलं नाहीये. कदम सुबडी. आणि इथे बसलेत, यांनी सगळ्यांनी बटाटे कापलेत आणि ह्या फक्त बघतायत. आणि मी बघा मोठं काम करते, शेंगदाणे वाटते. ए मिरची कापायचे.
टायमावर आपण बरोबर आलो असतो. हा, एवढंच राहिलं तुम्ही.
नका भांडू, नका भांडू. Cook cook with Padwal with Megha. तू फक्त मागे वळून वळून बघ.
मिरच्या कापल्या आणि दोन बटाटे कापले.
हाय, एक नंबर हाय केलंय गाईज पडवळने.
मग झाले की अर्धे.
गाईज ही फक्त बघायचं काम केलं, हिने काही काम केलं नाही. हा हो ना. गाईज पडवळ आहे ना, अं, आता तिच्या पद्धतीने हाय कर. हा. कावेरी आता आली आहे गाईज बघा. हा काहीच नाही काम केलंय, गप काय गप. आणि सुब्बाने मोठं काम केलंय चहा पियाचं.
ए, बटाटे पण आणि मिरच्या कापले.
हा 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 दोन दोन दोनच बटाटी ना, दोनच बटाटी. आणि आता ही हिच्या पद्धतीने खिचडी बनवते. एक खिचडी झालेली आहे, एका टोप नाही सांगते, वाफ नाही घालवते, दाखवते.
गाईज, आरती झालेली आहे. सगळ्या जणी पाया पडतायत. आणि आमची, हा तुम्ही नव्हते, तुम्ही पाच नाही चार आहे, चारचा टाइम कोणाला पण काय पण तुम्ही ऐकलं कमी. आणि आमचा आहे आजचा प्रसाद खिचडी. आणि भराभरीचं काम चालू आहे सत्यकला मॅडम आणि कावेरी मॅडमचं. चमचे पण द्या. आणि ही आता उगवली आहे चांदणी. आणि काय आरती झाली, पाऊस पण एवढा पडतोय. तर आज तर फक्त गरबाच होता खेळायला. आणि उद्यापासून मी गेम्स असं काही नाही काही ठेवलेले आहेत वेगवेगळ्या प्रकारचे. पाऊस नसेल तर सगळं काही मजा करायला भेटेल. ते धनुच्या आईचं ते, हा ते आपलं एक दुसरं आहे ते तिचे, हे आपले कुठले? हा काय आता शेंगदाणे वाटताना. तर गाईज काय बोलत होती, आमचे पप्पा आलेले, बोलत होते त्यांच्याशी. तर असं होतं का उद्यापासून जर पाऊस नसेल तर सगळे गेम्स बिम्स खेळायला भेटतील. जर पाऊस असेल तर सगळ्या मुलांचा मूड ऑफ, आत्ताच सगळ्यांचा मूड ऑफ झालाय, कारण गरबा पहिला दिवस गरबा खेळायला भेटला नाही. म्हणून आम्ही काय केलं, देवीचा जो समोर हे आहे छोटासा जागा, त्या आम्ही सगळ्या नाचत होतो. थोडंसं का होईना थोडीशी मज्जा स्टार्ट तर करू, आहे की नाही. आणि मी आता खाते आहे खिचडी. आज आमच्या प्रसादाला खिचडी होती. उद्या काय तर तुम्हाला उद्याचा मेनू दाखवेन. सो असा होता आजचा ब्लॉग. मस्त कसं वाटला आगमनाचा व्हिडिओ. आणि देवीच्या कृपेने आमच्याकडनं पूजेची स्थापना झाली. आणि असं होतं आजचं रुटीन. कसं वाटलं देवीचा पहिला दिवस आणि घटस्थापनेचा दिवस? तर येस, नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.